जास्तीत जास्त आपल्या या भारतामध्ये मराठी भाषेचेच पुस्तकं जास्त लिहिलेली आहे. आणि पूर्वीच्या काळी मा माणसांनी पण मराठी भाषेत पोथ्या ते सगळे ग्रंथ लिहून ठेवले आहे. संत नामदेव, जसे की संत नामदेव, संत एकनाथ अशा माणसांनी सग अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ग्रंथ मराठीमध्ये ग्रंथ लिहिलेले आहे आणि लिहिलेले आहे. आणि जसे की संत संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर यांनी पण मराठीमध्ये खूप सारे ग्रंथ लि ग्रंथ लिहिलेले आहे. ते आपण वाचले पाहिजे आणि वाचले पाहिजे. मित्रांनो, ग्रंथ हे खूप छान ग्रंथ हे खूप छान असतात, ते आपण वाचले पाहिजेत आणि त्यांना आपले स मित्र बन मित्र बनवले पाहिजे. आणि मित्र बनवले मित्रांनो, आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या या शाळेमध्ये आपण आपले मित्र बनवतो आणि मित्र बनवल्यानंतर आपण ते आपले खूप जवळचे मित्र बनतात आणि एखाद्या ते आपल्या मित्रां ते मित्र आपल्याला धोका देतात. पण पुस्तक पुस्तक असे मित्र आहेत की आपण ते जीवनामध्ये एक एकदा पण धोका देत नाही, एकदा पण धोका देत नाही आणि धोका दिला धोका देत नाही. ते प्र प्रत्येक वेळी आपल्याला सत्य सांगतात, असत्य सांगत नाही. आणि आणि.